उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, धारा धाराशिव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. संबंधित निवडणुकीच्या अनुषंगाने जी काही माहिती आहे त्याच्या देण्यासाठी मी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. याच्यामध्ये आपली जी सार्वत्रिक निवडणूक नगर परिषदेची होणार आहे त्याच्यामध्ये वीस प्रभाग आहे. वीस प्रभागामध्ये आपले एक्केचाळीस सदस्य आपल्याला निवडून द्यायचे आहे. त्या वीस प्रभागांपैकी एकोणीस प्रभाग असे आहेत की ते द्विसदस्यीय आहेत आणि एक प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक एकोणावीस हा त्रिसदस्यीय असणार आहे. आपल्यामध्ये असलेल्या मतदारांची संख्या ही चौऱ्याण्णव हजार चौदा आहे. त्यांपैकी पुरुष मतदारांची संख्या अठ्ठेचाळीस हजार चारशे तेरा आणि महिला मतदारांची संख्या पंचेचाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी आहे. इतर मतदारांची संख्या ही सोळा आहे. आपल्यामध्ये मतदान केंद्र ही एकशे आठ मतदान केंद्र आहे. त्यातील प्रभागातील मतदान केंद्रांची संख्या शंभर आहे आणि प्रभागाबाहेरच्याच मतदान केंद्रांची संख्या ही आठ आहे. आपलं नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची सुरुवात ही दिनांक दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत आहे. रविवार सोडून इतर तारखेस आपल्याला नॉमिनेशन पत्र किंवा नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे. त्याच्यामध्ये व्हॅलिड असलेले जे नामनिर्देशन पत्र असतील ती चाळणी आणि त्याची यादी ही दिनांक अठरा रोजी आपल्याला सकाळी अकरा वाजेपासून पब्लिश होणार आहे. आणि व्हॅलिडली नॉमिनेटेड झालेले जे काही नामनिर्देशन पत्र असतील त्यातले उमेदवारांची माघार घेण्याचे दिनांक एकोणावीस ते एकवीस दिनांक नोव्हेंबर रोजी असणार आहे. दिनांक सव्वीस रोजी आपल्याला जे चिन्ह वाटप करायचं आहे तर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला उमेदवारांचे जे चिन्ह वाटप आहे त्याचा कार्यक्रम होणार आहे. आपली मतदान हे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते साडेपाच या दरम्यान होणार आहे आणि आपली जी काही मतमोजणी होणार आहे ती तीन डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजेपासून शासकीय तंत्रनिकेतन धाराशिव येथे होणार आहे. धन्यवाद.